मतदार याद्या दुरुस्त करा आणि त्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या, असं आवाहन Raj Thackeray केलंय. मतदार याद्या जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत एका वर्षासाठी निवडणुका पुढे ढकला, अशी मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी बोगस मतदार आणि पत्ते नोंदवल्याचा आरोपही Raj Thackeray केलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या स्वच्छ करा, अजून एक वर्ष लागलं तरी चालेल, एक वर्षाने निवडणुका घ्या, काय फरक पडतो?
त्यामुळे 1 नोव्हेंबरच्या निवडणूक आयोगाविरोधातल्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलंय. मोर्चासाठी लोकलनं जाणार असल्याचंही ते म्हणालेले आहेत. आम्हाला निवडणुकीमध्ये मतदान मिळतं, मात्र ईव्हीएममुळे आमचा पराभव होत असल्याचा आरोप पुन्हा Raj Thackeray यांच्याकडून करण्यात आलाय.
माझं नाव अमित. डेमो EVM मशीन. ही EVM ही जी मशीन ही आम्ही बनवलेली मशीन आहे. ही इलेक्शन कमिशनची मशीन यांनी बनवलेली आहे आणि त्यांचा जो क्वालिफिकेशन आहे ते दिल्ली IIT पासून पास आउट.
तसंच जगात कुठेही ईव्हीएमवर मतदान होत नाही, असंही Raj Thackeray म्हणाले.
आपण त्यांना सांगतो आहोत मतदार याद्या स्वच्छ करा. 5 वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. मतदार याद्या स्वच्छ करा, अजून एक वर्ष लागलं तरी चालेल, एक वर्षाने निवडणुका घ्या, काय फरक पडतो? आणि उद्या मतदार याद्या ज्यावेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला ज्याचा विजय होईल, ज्याचा पराभव होईल, आम्हाला मान्य आहे. उद्या आज जर जे सत्तेवरती आहे त्यांचा जर समजा विजय झाला, मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर, आम्हाला मान्य आहे. गोष्ट शोधून काढली तिकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्तांच्या बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती 550 मतदारांची नोंदणी आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर. तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही, परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. चला बसला असताना सही घेतली काय? एक वेळेला महाराष्ट्रानेच पहिलं पाऊल पुढे टाकलेलं आहे, या वेळेला देखील पहिलं पाऊल महाराष्ट्रच टाकेल. आणि म्हणून तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने येत्या 1 तारखेला आपण दणदणीत पद्धतीने सर्वजण तिथे हजर राहाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. मग अशी म्हटल्याप्रमाणे तिकडे बसेस बिसेस सगळं किती किती होऊ शकणार आहे मला माहिती नाही आहे, कारण शक्य नाही होणार. त्याच्यामुळे मी स्वतः लोकलने येणार आहे. आज नोकरी होती, बॉसने नाही सांगितलं, बॉसला मारा, शनिवार पुरता एक मत त्याच्या गालावर द्या. आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल, त्यालाही घेऊन या.
पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे. मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय, त्याचं नाव काय दिलंय, नमो केंद्र, नमो टुरिझम सेंटर्स. ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघाले आहेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार.
Zee 24 Taas.